या ओबीसीच्या संदर्भात मध्यंतरी लागला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले की चार महिन्यामध्ये या निवडणुकांची सुरुवात करावी आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कधी पावसाळ्यानंतर होऊ शकतात या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षखाली आज आम्ही एक पहिली बैठक बोलवलेली आहे आणि या जिल्ह्यातल्या महापालिका असू दे कोल्हापूर इचलकंजी असेल नगरपालिका आहेत नगरपंचायती आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत या सगळ्या इंडिया आघाडी म्हणून कशा लढता येतील यासाठी आज आम्ही एक प्राथमिक बैठक घेतलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चित्र वेगळा असेल कारण की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीनं वाचवलं परंतु आता कोण लाडकं राहिलेलं नाही हे आता जनतेलाही लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की इंडिया आघाडीची सत्ता सगळीकडे आम्हाला यश मिळेल बूथ लेवलचं प्लॅनिंग प्रत्येक पक्षानं केलेलं आहे म्हणजे काँग्रेस असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल किंवा आमचे घटक पक्ष असे असतील प्रत्येकाची ताकद निश्चितपणे सगळ्या ठिकाणी आहे आणि म्हणून ही एकत्रित ताकद जी लोकसभेच्या वेळी आम्ही एकत्रितपणे केली संघटित केली तीच ताकद उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो अनेक सहकार्य जे अनेक विषयावर आमच्या बरोबर येऊ इच्छितात त्यांना आम्ही बरोबर घेऊ आणि या साडेचार वर्षामध्ये महापालिकेमध्ये प्रशासक राज्य महापालिकेची अवस्था आपण बघतोय जिल्हा परिषद मध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काय अवस्था आहे आपण बघतोय आणि गेल्या काही महिन्यामध्ये माहिती चाललेल्या आलेल्या सरकारनं शंभर दिवसाचा रिपोर्ट कार्ड हा स्वतःचा स्वतःची पाठ तुपटून घेतल्यासारखा आहे हे सगळं आम्ही लोकांच्या पर्यंत घेऊन जाऊ समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय सिरसाट त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितले की मलाच माहित नाही माझा निधी गेला म्हणजे सामाजिक न्याय मंत्री म्हणतात की माझा निधी गेला आदिवासी विभागाचा याचा अर्थ काय या, का या राज्याच्या अर्थकारण अर्थकारणाची घडी विस्कटलेली आहे हे राज्य तीन पक्षाच्या सरकारला चालवता येत नाही म्हणूनच इकडनं काढ तिकडनं काढ आणि योजनेला दे असं काम चालू आहे जर तुमचं प्लॅनिंग या लाडकी बहिणीचं होतं तर मग असे पैसे इतर डिपार्टमेंट न काढण्याची वेळ यायला नको पाहिजे होती म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग पूर्णपणे या कोसळलेलं आहे साडे नऊ लाख कोटीवर आता कर्ज आहे ते आता पुढे दहा लाख कोटीवर जाईल अशी अवस्था आहे आता उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं लाडक्या बहिणींना आम्ही चाळीस पन्नास हजार रुपये कर्ज द्या याचा अर्थ काय कर्ज देऊन वर्षाचा हप्ता फेडाची मुभा शासन घेत महिन्याला जे पैसे द्यायचे त्याच्याऐवजी बँकेला वर्षात एकदा देणार आणि दर महिन्याचा जो बोजा आहे तो कमी करायचा घोषणा केलेली आहे त्याच्यावर मतं मिळवलेली आहेत बंद करता येत नाही हे त्यांना माहीत आहे त्यामुळे तो प्रयत्न इतर खात्यातून आणायचं चा चालू आहे आता आपण बघितलं असेल काल आदरणीय महाराजांच्या देशाला आम्ही कलेक्टरना भेटलो त्यानंतर पदसभे चालू झाले मग लोकप्रतिनिधी काय करतायत दहा दहा आमदारांनी कधी कलेक्टरना गेले दहा दिवस पाऊस पडलाय अवकाळी पाऊस पडलाय आमदार जाऊन भेटले का किंवा खासदार कुठले जाऊन भेटले का कि पंचनामे करा म्हणून आम्ही सुरुवात केली आम्ही त्या ठिकाणी खासदार साहेब आम्ही सगळे इंडिया आघाडी गेलो आणि विनंती केली त्यामुळे आता निदान पंचनामे झाले त्यामुळे आलेले दहा आमदार हे आमदार कित मशगुल आहेत जनतेचे प्रश्न सोडवायची आमची जबाबदारी आहे आम्ही जनता निश्चितपणे आमच्या बाजूने चल अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा